मित्रांनो, यमाचं कुटुंब, सामूहिक कुटुंब क्रमांक सहा ते शोधण्यासाठी आपण आलो आहे. शोधायची गरज नाही, दिसणार आहे नजरेने. सिंधुदुर्ग नगरीतला हा परिसर बघा. तो जो रोड गेला आहे तो तिकडनं न्यायालयाकडे गेला आहे. हा येणारा रस्ता आहे, तिकडून तो जाणारा रस्ता आहे मुंबई गोवा महामार्गाकडे. इथे छोटे छोटे आहेत खड्डे. आता स सगळ्यात महाभयानक आता परिस्थिती दाखवतो, एक मिनिट. हा परिसर बघा. आज रविवार असल्यामुळे सुट्टीचा दिवस आहे. इथे रेलचेल असते, गाड्या भरपूर इथून जात असतात. विशेषतः सरकारी कर्मचारी, जो सामान्य वर्ग आहे, सामान्य कर्मचारी वर्ग आहे, नव्याण्णव टक्के कर्मचारी माहिती घेतली असता टू व्हीलरने येणारे आहेत इथे. ही सिंधुदुर्ग दुर्ग नगरी येथील ही अवस्था आहे. वास्तविक हा सर्कस एरिया म्हणून शासनाने डिक्लेअर करायला काय हरकत नाही. असेच खड्डा वाजवण्याच्या नादात अपघात होतात. दोष वाहन चालकांचा नसतो, दोष असतो तो खड्ड्याचा. यमाचे कुटुंब वसाहत क्रमांक पाच कडे आपण आलोय.
ही माझ्या मते दररोज चालणारी रस्त्यावर गाडी आहे, खुळखुळा झालाय तिचा, आवाज येतोय बघा. खड्डे बोलणार, थांबा. हा हो हो. अरे त्या दिवशी ह्या आता कशाक करते सांगते, त्या दिवशी आपल्या पत्रकार मित्र विलास त्यांच्या बहिणीचा अपघात झालो. जशी आता ही तुमची कोण लागता, हां, आता समजा जरा जरी ब्रेक अचानक मारूचा लागलो, तुमचो दोष नसतलो, समोरच्यान ब्रेक मारल्यान म्हणून तुम्ही मारतलात.
ही मिसेस.
ही दोन ठिकाणी पाय टाकून बसली, सॉरी हां, स्पष्ट बोलतोय, म्हणून ही पडूची नाही, पण नव्याण्णव टक्के स्त्रिया हे वन साईडच बसतात, पटकन पडतली ना. असं तुमचं म्हणणं काय ते हे करा. मी प्रशासनाक उपोषणाचा आंदोलनाचा निवेदन दिलं आहे की ह्यांची जी ह्याचो बारावा दिवस त्या हेमलता ताईचो ज्या दिवशी असा पाच पाच ऑक्टोबराक असा, त्या पाच ऑक्टोबराक जिथे खड्डो दिसतलो त्या खड्ड्यात मी बसतलंय. असो, एक मिनिट सांगा.
नाही, खरोखरच तिथे ही अशी समस्या ना की आपलो ह्यो जिल्हो आणि जिल्ह्याच्या ठिकाणी हे अशी खड्डे, गाडी चालवूक नको, शाळेतल्या मुलांका आणना कठीण झालेला, महाकठीण झालेला. एखादा मुलगा पडला गाडीवरून तर आपण काय करू शकतो? काहीच नाही. एवढे खड्डे झाले. माझी फक्त एवढीच प्रशासनाला विनंती आहे की जिल्ह्याच्या ठिकाणी तरी निदान आपलं लक्ष केंद्रित करावं.
आम्हाला जिल्ह्याची लाज राखण्यासाठी आमच्या जिल्हावासियांची आपलं संपूर्ण नाव सांगा आणि काय करता ते सांगा.
येस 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 बरोबर. बाळा बाळाजी चंद्रकांत कदम.
हां
मी इथेच राहतो पालकरवाडीमध्ये.
हां हां.
माझं मूळ गाव सरंबळ.
आम्ही इथे आवाहन करतोय दोन दिवसात, एकतर खड्ड्यात बसून उपोषणाला साथ द्या, नाहीतर खड्डे बुजवायला प्रत्यक्ष या. तुम्ही दोघांपैकी कोणता मार्ग निवडाल? खड्ड्यात बसण्यासाठी येणार की खड्डे बुजवण्यासाठी येणार?
नक्की जर प्रशासन इथे जर दखल देत असेल आणि प्रशासन जर काहीतरी करत असेल तर दोन्हीपैकी आपल्याला कुठचीच गोष्ट करायची गरज नाही. जर दखल देत नसेल तर आपण तुम्ही म्हणाल ते करायला आपण येऊ येऊ शकतो, येऊ शकतो, येऊ शकतो.
नाही, तुम्ही काय निवडाल? माझ्याबरोबर उपोषणात खड्ड्यात बसणार की खड्डा बुजवायला?
कारण नाही, मा मला पण नाही आहे.
खड्डा बुजवायला मी येऊ शकत नाही, माझी आता ताकद नाही आता.
मी तुमच्याबरोबर बसू शकतो इथे येऊन.
हां, मग ओके, मग काही जण असे पण बघूया की एका बाजूने आपण खड्ड्यात बसू, दुसऱ्या बाजूने खड्डे बुजवणारे पण बघूया.
हां, खड्डे बुजवणारे बघू. शंभर टक्के, शंभर टक्के.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हां, शंभर टक्के.
हो
चला, धन्यवाद.
मित्र हो, आता मला माझ्या मरणाची सुद्धा भीती नाही. भीती होती, माझं काय बरं वाईट झालं तर काय, हा जो विषय उचलला आहे तो साधा गोष्ट नाही आहे, साधी गोष्ट नाही आहे. पण साधी गोष्ट मी करतच नाही. जिथे जीवाला धोका आहे त्याच गोष्टी मी करतो. आणि मला कुठे नेता बनायचं नाही आहे.
मला नेतृत्व नको आहे, मला सिंधुदुर्ग जिल्हा, माझा सिंधुदुर्ग जिल्हा म्हणतो, जो आपल्या प्रत्येक सिंधुदुर्गवासियाचा आहे हा जिल्हा, तो खड्डामुक्त करायचा आहे. खड्डे रस्त्यावरचे आहेत आणि अशाच खड्डा करणाऱ्या समस्या भरपूर आहेत. निमित्त फक्त आता मी जे मिशन इम्पॉसिबल टू पॉसिबल हे जे चालू केलं आहे दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून, त्याच्यातला हा तिसरा भाग आहे. म्हणजे नऊशे नव्याण्णव समस्यामधील ही तिसरी समस्या जी जहाल समस्या आहे, जहाल. आता हे बघा, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, त्याचं हे प्रवेशद्वार. प्रवेशद्वार तरी नीट ठेवा, चेहराच बिघडवून ठेवला खड्ड्याने, कसं काय होणार? ह्यांची ड्रेनेज सिस्टीम दिसते बिघडलेली. असू दे, चोकअप झालं आहे, चोकअप झालेलं साफ करणं हेच तर माझं काम आहे. मी मोठा कोण नाही आहे, मी गटर साफ करणारच आहे, एक सफाई कामगार. फक्त साफसफाई करू शकतो, खड्डे बुजवू शकत नाही, पण खड्ड्यात मी बसू शकतो. आपल्याला ही समस्या मिटवण्यासाठी फक्त व्हिडिओ, आंदोलन हे करून भागणार नाही किंवा कोणावर रोष व्यक्त करून होणार नाही. दोन प्रकारच्या माणसांची मला आता साथ पाहिजे. वयाचं माझं एकोणपन्नास वर्ष झालं आहे, बऱ्याच रात्री मी उपाशीपोटी झोपलो आहे, पोटात अन्नाचा कण नसतानाही बऱ्याच रात्री मी झोपलो आहे, उपासमारीत जगलो पण लाचार झालो नाही. तर मला एकच सांगायचं आहे, दोन प्रकारच्या मदतीची मी अपेक्षा करतोय. एक तर ज्यांना माझ्यासारखे कंटाळले आहेत मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या नाही शारीरिकदृष्ट्या, त्यांनी मला त्या गोष्टीत तरी साथ द्या. मी जिथे खड्ड्यात बसेन तिथे तुम्ही नको येऊ. प्रत्येकाने एक एक खड्डा वाटून घेऊया तुमच्या आजूबाजूच्या परिसरात. आता सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग नगरीचं मी बघतो, तुमच्या आपापल्या, आणि हे जी मशाल पेटवायची आहे ती आग लावण्यासाठी नाही आहे, विचारांची क्रांती आहे आणि प्रशासनास वेठीस धरण्यासाठी सुद्धा नाही आहे, प्रशासनाचे डोळे उघडण्यासाठी आहे. आणि ते सुद्धा प्रशासन कोणतं कोणतं प्रशासन, तर सार्वजनिक बांधकाम विभाग, बांधकाम क्षेत्राशी जे खातं आहे. आता ह्या टेम्पोवाल्याला बघा किती लांबून जावं लागलं खड्डा खड्डा वाचवण्याच्या नादात, आणि खड्डा वाचवण्याच्या नादातच असे बरेचसे अपघात होतात. का रोड टॅक्स भरून घेता तुम्ही? का रोड टॅक्स भरून घेता? हां, ओ आम्ही एखाद्याला चेक दिला असेल आणि तो जर बाउन्स झाला तर चेक बाउन्सिंगची तक्रार होते, किती गंभीर गुन्हा आहे ना तो. हां, उचललं जातं, अटक होते.
तसंच हे जे ठेकेदार जे कामं करतात त्यांच्याकडून हे बाउन्स झाले, हे दिलेले वर्षभर तरी टिकू देत, वर्षभर तरी, वर्षभरही टिकत नसेल. आणि हे बघा, ह्या आता मी जो उभा आहे तो कुठे आहे? पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांचे कार्यालय. पोलिसांची सुद्धा ही वेदना आहे. खड्ड्यांमुळे अनेक जणांचे फ्रॅक्चर झाले आहेत, पोलीस व्यक्त होऊ शकत नाहीत. खाकी वर्दीत दर्दी माणूस अडकला आहे, पण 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 तो सरकारी कर्मचारी आहे. बाळा राणे सरकारी कर्मचारी नाही, त्याला संसारी जीवनात मोह नाही, त्याला मरण्याची भीती नाही, कोणी मला छळण्याची भीती नाही. या सर्व भीती, मोह, माया, भौतिक सुखांपासून खूप मला लांब नेलं आहे अशा बऱ्याचशा खड्ड्यांनी. हे तर रस्त्यावरचे खड्डे आहेत, आयुष्यात किती खड्डे आले, किती मी बुजवले आणि अजून दिवसेंदिवस ते पडतच असतात. मित्र, खूप बडबडतोय आज, मी व्यक्त होऊन घेतोय. आज जर भडास काढली तर थोडं थोडं मी शांत होत जाईन. मित्रांनो, व्यक्त व्हायला शिका, नाही तर घुसमटीतून तुम्हाला एकदा जीव द्यावा लागेल. कशासाठी जीव द्यावा लागेल? ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता, तुमची आई असू देत, बहीण असू देत, प्रेयसी असू देत, मुलगी असू देत, ताई असू देत, कोणी असू देत, जिच्यावर तुम्ही प्रेम करता तीच जर तुम्हाला सोडून गेली तर तो तुम्हाला विरह सहन होणार नाही. अशी ॲम्ब्युलन्स तुम्हाला बोलवावी लागेल. आणि हेमलता ताईसारख्या, त्या फर्नांडिस मॅडम कोण होत्या त्यांच्यासारखा, आणि अजून कोण ज्या मृत झाल्या आहेत त्यांना आदरांजली, श्रद्धांजली म्हणून आम्ही व्हिडिओ करतोय. तर खूप वाईट वाईट खरंच मी तर म्हणतो सिंधुदुर्ग जिल्ह्यात आत्महत्यांचं सुद्धा प्रमाण वाढत चाललं आहे. मला आत्महत्या करू इच्छिणाऱ्यांना एकच सांगायचं आहे, त्याच्यावरही आपण सोल्युशन काढूया. मलासुद्धा वाटतं एक एकदा गळफास लावून स्वतःला संपवून घ्यायचं, पण ही सोपी गोष्ट आहे. सोपी गोष्ट आपण करूया नको, पळवाट जीवनातली करूया नको, शोधूया नको. चांगल्या मार्गाने आपण काहीतरी आपला देह सत्कारणी लावूया. आपल्या समस्या सुटत नसतील, आत्महत्या करायची पाळी खरी झाली असेल तर आत्महत्या करायचीच असेल तर जाताना प्रत्येकाने एक एक प्रश्न घेऊन आत्महत्या करूया. पण पण प्रश्न घेऊन नुसती आत्महत्या करायची नाही आहे, तर प्रश्नाला सोबत घेऊन जायचं आहे, प्रश्न ठेवायचाच नाही आहे. जाताना प्रत्येकजण आपण अमर हुतात्मे होऊ, नाहीतर किड्या मुंग्यासारखे गळफास लावून मरू नका, असं आत्महत्या करणाऱ्या सु करणाऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे. मित्रांनो, आज मी खूप बोललोय पण मला सहन होत नाही आहे जे काय चाललंय ते खरंच. वंदे मातरम, भारत माता की जय.